नमस्कार, मी जागृती भोईर. TITwala NEWS मध्ये आपले हार्दिक स्वागत. तर चला पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
शेतकरी कामगार पक्षाचा 78वा वर्धापन दिन आज दिनांक 2 ऑगस्ट 2025 रोजी पनवेल येथे मोठ्या उत्साहात पार पडलाय. या कार्यक्रमास महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी प्रमुख उपस्थिती लावली आणि रायगड जिल्ह्यातील भूमी प्रश्नांवर स्पष्ट, ठाम आणि जाज्वल्य भूमिका मांडली आहे. राज्यकर्त्यांच्या उदासीन धोरणामुळे बाहेरील लोक रायगडातील जमिनी बळकावत आहे, यावर त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. तसेच मराठी तरुणांनी एकत्र यावे आणि भूमी रक्षणासाठी सज्ज व्हावे असे आवाहन त्यांनी केले. नवी मुंबई विमानतळामध्ये 100% मराठी भूमिपुत्र कामाला लागले पाहिजे. इथल्या जमिनीवर उभे राहणाऱ्या उद्योगात मराठी माणूस भागीदार म्हणून असला पाहिजे. Bureau report, TITWALA NEWS, Titwala.
तर ह्या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.